नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आता दोन अडीच वाजलेत आणि आता माझं घरातलं सगळं आवरले. चला म्हटलं आता थोडासा व्हिडिओ घेऊया. दुपारचं जेवण झाले, सगळे भांडी वगैरे क्लीन झालेत आणि मला कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत. आज वातावरण खराब आहे बाहेर ना, हलका हलका पाऊस पडतोय, थोडंफार सकाळी ऊन पडलं, कपडे थोडी सुकल्यात, काही वल्ले आहेत काही सुकल्यात. चला आता मला कपडे वगैरे फोल्ड करायचे आणि बघूया दुपारनंतरचं माझं काय काय रुटीन असतं. कृणाल खेळतोय, अर्णव अभ्यास करतोय, कारण अर्णवच्या एक्झाम चालू आहेत. आज त्याला ना एक्झामसाठी सुट्टी आहे, म्हणजे त्याचा उद्या सायन्सचा पेपर आहे, त्यासाठी आज सुट्टी होती. उद्या पेपर आहे तर चाललाय त्याचा मस्त अभ्यास. कुणालला जेवायला वगैरे दिलं, तो स्कूलला गेलता आणि आता खेळायला लागलाय. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया माझं दुपारचं रुटीन काय काय आहे. चला आता घरातली ना थोडीफार कामं आवरल्यात अजून माझ्या, आणि आता ना थोडं आवरलंय, थोडं माझ्याकडे टाईम आहे. तर हे माझ्याकडे बेडशीट आहे पुराणं, माझ्या मैत्रिणीनं दिलं तर जेव्हा आपला कृणाल जन्मला ना तेव्हा त्याला खाली हंतरायला, आणि छान आहे असं, एवढं जास्त पण काही खराब नाही. तर हेच ना मी आता पायपुसणी वगैरे बनवणार आहे. तर चला स्टार्ट करूया बनवायला. आता हे थोडं जास्तच मोठं आहे, ह्याला मी मधून कट करीन आणि जेवढं मला पाहिजे तेवढं घेईन आणि तुम्हाला मी दाखवीन कसं कसं बनवते ती.
आज पटून पासून गेले.
चला तर मग करूया व्हिडिओची सुरुवात आणि बघूया कसे कसे बनते पायपुसणी वगैरे. आणि गॅलरीमध्ये ना हलकं हलकं ऊन येते, जास्त पण नाही कारण आज वातावरण ढगाळच आहे.
माझं ना टिकायला पाहिजे.
तर गॅलरीमध्ये बसूनच मी आता इथं शिलाई करत आहे, कारण आतमध्ये पण थोडं थंड वाटते, गॅलरीमध्ये थोडंसं छान आहे, हलकं हलकं ऊन पडलंय. आणि बघा हे ना खूप असं मोठं बेडशीट आहे, तर आपण त्याला इथून मधून कट करून घेऊया आणि ह्याचे दोन भाग करूया. दोन भाग केले की कसं, दोन भाग केले ना तर आपण ह्याचे दोन पायपुसणी बनवू शकतोय.
मम्मा बघ ना, मजा यायला लागले.
जास्त पण जाड बनवून काही फायदा नाही, तर खूप मोठं आहे, तर ह्याचे आता छान असे दोन बनतील.
चला तर आता याला मी कट वगैरे करते आणि नंतर बोलते. असं होतं एका साईडचं. मी आता नको साईडला सरक साईड.
मम्मा मला मजा यायला लागली याच्यामध्ये.
आणि हे असं कट केल्यानंतर ना ह्याचे दोन भाग असे बनले. तर एक हा आपला एवढा भाग येतोय, तर ह्याला आपण फोल्ड करून घेऊया. आणि ना अशा म्हणजे बेडशीट वगैरे घरामध्ये भरपूर असतात. कधी कधी असं होतं की जास्त आपण यूज करतो पण मन करत नाही, कारण जास्त यूज केले की पण वाटतं नवीन काहीतरी हांतरावं. तर तुम्ही जुन्या बेडशीटचे ना अशा प्रकारे पाय पुसणे वगैरे बनवू शकताय. आणि रप पण टप कसे पण धुवा, काही पण करा. मुलं लहान असली ना घरामध्ये तर अशा फॅन्सी पाय पुसण्या वगैरे टाकून काहीच फायदा नाही, कारण मुलं हातपाय वगैरे धुवायला गेलीत, बाहेर आलीत की किती पाणी म्हणजे सांडतात. तर अशाच पाय पुसण्या बऱ्या पडतात. तर मी म्हटलं चला आपण अशा ह्याच्याच बनवूया. आणि जास्त म्हणजे अवघड पण नाही.
मम्मा इथं लई दुखायला लागलंय.
हम्म. आणि जास्त पण ना अवघड काही नाही, साधे सिंपलच आहे. जर आपण कट करून व्यवस्थित लगेच बनवायला घेतलं ना, एका तासाभरात आपली पायपुसणी बनवून तयार होते. पण मला कसं आहे, मुलांना बघायचं, घरातली बाकीची कामं, त्यामुळं टाइम भेटेना झाले.
मग तू कुठली डिझाईन घेणार आहेस?
चौकोनीच बनव.
म्हणजे नाही कुठली कॅमलवाली का मागले हातीवाली?
हम्म
ही ही वाली घेणार आहेस?
हम्म हेच घे, दोन्ही येतात ना.
दोन्ही येतात बघ एक बार दाखव. हां
थांब जरा, स्टॉप.
बघा आता मम्मी इथं बनवायला लागल्या, तरीपर्यंत बघ कोणाला तिकडे बसलाय हिचा याला.
आणि मम्मी मम्मी काय तर बनवत असली ना मुलांना पण खूप इंटरेस्ट येतो.
अगं मी ना नवीन आधी काय बनवलं. मम्मा इथं लई दुखायला लागलंय.
जा झोप जा तू थोडा वेळ. तर कुणालचं ना झोपेचं टायमिंग आहे, पण त्याला असं वाटतं की मम्मी आज काय नक्की करायला लागल्या. आणि शिलाई मशीन वगैरे काढलं ना त्यांना खूप आनंद होतो. तर मला काय तो करून पण देईना आणि झोपून पण जाईना. तर बघा या अशा प्रकारे ना, अशा प्रकारे हे छान असं फोल्ड करून घेऊया.
मला झोप नाही येत. माझी झोप.
आणि आता आपण ह्याला अशा सगळीकडनं लाइनिंग
असलं एक बनवलं होतं पहिलंच मम्मीनं पहिलं बनवलं.
आणि ह्याच्या अगोदर ना मी हे बनवलंय बघा.
मम्मा इथं लई म्हणजे लई म्हणजे लई.
तर आणि हे बघा मी ह्याच्या आधी ना हे बनवलंय दोन तीन दिवसापूर्वी, आणि हे मी पहिल्यांदाच ट्राय केलं तर खूप छान बनलं. तर म्हटलं चला आणखी एक बनवायला घेते मी. तर हे मुलं बसण्यासाठी यूज करतात, पण खरं तर मी पाय पुसायला यूज म्हणजे पाय पुसण्यासाठी बनवलंय, पण अर्णव कुणाला जेवायला वगैरे बसताना घेतायत. असं काही नाही की बसायला पण घेऊ शकतोय, पाय पुसणी पण यूज करू शकतोय. तर ह्याच्यावर हाती घोडा आहेत ना, त्यामुळं सॉरी हाती आणि उंट आहेत, त्यामुळे अर्णव कुणाला आवडते बसायला.
तर चला आणि चला, जे माझं पहिलं मी पायपुसणी बनवली आहे ना त्याच मापानं मला बनवायची होती. तर आता इथं थोडंफार मला कट पण करावं लागत आहे. तर कात्रे आहे ना ते एवढी पण चांगली नाही, जी आपली शिलाईची कैची वगैरे असते ना ती आहे माझ्याकडं, पण तिला धार नव्हती. तर ही आता अर्णवची आर्ट आणि क्राफ्टची कैची आहे, त्याला त्यांनाच मी आता कट करत आहे हळूहळू. थोडंसं मला टाईम लागत आहे. चला तर मग आता हे सगळं कट करून घेते आणि नंतर बोलते. चला मी तुम्हाला सगळं सांगते व्यवस्थित. आपलं जे पुराणं बेडशीट आहे ना, हां आपलं आपल्याकडे जर पुराणं बेडशीट असेल ना ती घ्यायचं आणि अशा प्रकारे घ्यायचं, म्हणजे चारी बाजू समान असल्या तरी चालतील, थोडंफार वर खाली असलं तरी चालेल, काही हरकत नाही.
मम्मा, हे ठेवू का?
आणि हे चार पदरी घ्यायचं, म्हणजे कसं थोडंसं मोठं पण व्हायला पाहिजे. आणि आता इथून सगळ्या चारी बाजूला शिलाई मारून घ्यायच्या, परत सगळ्या अशा वरती पण शिलाई मारून घ्यायच्या आणि अशा पण शिलाई मारून घ्यायच्या. चला तर मी आता ह्याला सगळ्या शिलाई मारून घेते, उभ्या आडव्या, आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे याला शिलाई मारून घेतल्यात. तर चला करूया स्टार्ट आपण. आणि आता इथं ना कृणाल अजून झोपलाच नव्हता, कारण कृणालला माहीत होता आज मम्मा काहीतरी बनवत आहे, तर मुलांना खूप एक्साइटिंग.
हा कुठं ही स्पीडमध्ये घुमेल.
आणि इथं शिलाई ना ते माझी माझ्याकडे हाताची शिलाई तिला एका साईडला फिरवावं लागतं. तर आता इथं कृणाल मला हेल्प करत आहे आणि मी व्यवस्थित सगळ्या त्याच्यावर लायनिंग मारून घेत आहे. चला तर आता एका साईडच्या लायनिंग झाल्या की मग मी दाखवते. आता अशा प्रकारे ना आपण उभ्या आणि आडव्या, सॉरी उभ्या आणि आडव्या अशा सगळ्या रेषा मारून घेतल्यात. छान आता सगळीकडे अशा रेषा मारून घेतल्यात बघा, म्हणजे शिलाई करून घेतल्या. आणि आता ह्याच्या साईडला ना आपण थोडा वेगळा कपडा लावूया, थोडंसं वेगळं म्हणजे दिसायला पण छान दिसते. तर हे आपलं असं जाड झालंय आता छान असं पायपुसणी तयार झाल्या बघा.
आणि बघा माझी गा आ
आणि इथं ना मी अशा प्रकारे ही पट्टी लावल्या आणि अशी हलकी हलकी डिझाईन पण केल्या. तर बघा व्हाईट कलरची पट्टी लावल्या साईडला. व्हाईट कलरचा ना कपडा थोडा जास्त नव्हता माझ्याकडं, पण थोडा थोडा ॲडजस्ट करून मी अशा प्रकारे कडेकडेनं व्हाईट कलर लावलाय.
तर फायनली आता हे आपलं कंप्लीट झालं आणि हे दुसरा. तर दोन आता पायपुसणे आपल्या कंप्लीट झाल्यात. आणि ह्याला ना बनवायला मला बरोबर दोन तास गेले, खूपच वेळ गेला.
आणि वीस तास
कुणाला झोपवलं पण नाही. ही पण बघा अशी साईडनं पट्टी लावून अशा प्रकारे डिझाईन वगैरे केल्या.
मला आवडलं मला खायला हे.
आणि मी काय परफेक्ट शिलाई करत वगैरे नाही, पण आहे थोडंफार येतं मला. तसंच थोडं थोडंफार काहीतरी काहीतरी करून अशा प्रकारे आपली पायपुसणी तयार आहे. थांबा मी तुम्हाला एकदा दाखवते उभा राहून.
आणि इथं आणि बघा ही ही आहे नाही नवीन आहे, ही पुराण आहे.
तर अशा प्रकारे हात काढ बा, हात काढ, हात काढ.
आणि बघा
तर बघा अशा प्रकारे आपली ही पायपुसणी तयार झाल्या. मस्त अशा आपण आपले पाय वगैरे पुसू शकतो.
आणि मी आपले पाय ठेवू शकतो.
<laughs> कुणाल सॉक्स घातलं ते एका पायात.
आणि एका पायात नाही.
आणि खूप असा पसारा पडलाय. कुणाल पण इथं साईडला झोपला होता, खेळत होता. तर सगळीकडे भरपूर असा पसारा आहे.
मम्मा ही तू वापर
शिलाई मशीन हे आता मी सगळं आवरते.
आणि बाद मध्ये मी इथे खेळणार.
आणि स्वतः काहीतरी ना शिवून वगैरे तयार केलं की खूप म्हणजे खूप छान वाटतं, खूप आनंद होतो. कारण एवढी मेहनत घेऊन काहीतरी बनवलं ना तर खूप छान वाटते.
हे
आणि चला फायनली ना आपली पायपुसणी बनवून तयार झाली. आणि खूप म्हणजे खूप कंटाळा आलाय, दोन तास झाले कंप्लीट. कुणाल पण आज झोपला नाही, त्याचं ना दुपारी झोपायचं टाइम असते. मी आज झोपवलं नाही तर तो झोपला नाही. आता साडेचार वाजले, थोडा वेळ त्याला मी अर्धा एक तास झोपवते.
मला नाही झोपायचं.
आणि खूप छान वाटतं आपण काहीतरी केली ना आपली मेहनत अशी, म्हणजे मला खूप छान वाटतं. कारण मला जास्त काही शिलाई येत नाही, पण मी करते थोडीफार. तर खूप म्हणजे खूप छान वाटते. आणि बघूया मुलांनी बसायला घेतलं तर बसायला यूज करूया, पाय पुसायला यूज घेतलं तर पाय पुसायला यूज करूया.
आणि बसायला घेतलं आणि ना आणि ना ठेवायला यूज केलं तर ठेवायला यूज करूया.
तर मस्त असा बनवून झालंय आपलं. चला आता मी कुणाला झोपवते आणि नंतर बोलते. चला आता संध्याकाळचे ना पाच वाजले. कुणाला मी थोडा वेळ झोपायला गेली, माझी पण झोप लागली. आता मला माझ्या घरातली बाकीचे कामावर आहे. इथं बघा पसारा, शिलाई मशीन आपलं आहे तसंच आहे. कारण कुणाला झोप पण आलती, खूप लेट व्हायला लागलं. म्हणलं चला पहिल्यांदा त्याला झोपवते. आणि थंडी पण सुरू झाली बाहेर, तर स्वेटर टोपी वगैरे घातल्या. आता ही सगळी कप भांडे वगैरे कपाटाला लावून घेतो. सगळ्या घरातला पसारा आवडतो, थोडा चहा वगैरे करून पितो आणि त्याच्यानंतर मग बाकीचं बघूया. कुणाला आता झोपलाय, त्याला काही मी अजून लगेच उठवणार नाही, त्याची चांगली झोप होऊन दे. सहा वाजता आरामात उठवेन त्याला, तोपर्यंत मी माझी सगळी कामं आवरून घेतो. आणि मला पण ना अर्धा तास झोप मिळाली, थोडं छान वाटते, कारण खूप असं कंटाळ्यासारखं झालं होतं, पण आता थोडं छान वाटते. चला सगळा पसारा माझी वाट बघते, किती घरात पसारा झालाय, पटपट आता सगळं आवरते आणि नंतर बोलते.
आणि चला आता थोडासा ना मी माझ्यासाठी चहा बनवायला ठेवला आहे आणि एका साईडला पाणी पण गरम, कारण अजून थंडी आहे इथं गरम पाणीच प्यावं लागतं.
आणि हा व्हिडिओ ना होळीच्या अगोदरचा आहे. पहिले मी सगळे व्हिडिओ होळीचे पाठवले, त्याच्यानंतर म्हटलं हा व्हिडिओ पाठवावा. म्हणजे भरपूर दिवस झाले व्हिडिओ बनवून. मुलं वगैरे आता घरी आहेत, त्यांना सुट्ट्या लागल्यात, एक्झाम संपल्यात, त्यामुळे थोडा टाईम भेटेना. जसं टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि मस्त आता चहा घेतला, बाहेर थंड वातावरण होतं, हवा पण सुटली होती. आणि संध्याकाळी बघा आमच्या इथं अशा प्रकारे वातावरण असतंय. चला.
आता ना संध्याकाळचे साडेसात वाजल्यात आणि मी थोडाफार स्वयंपाक आवरला. इथं अख्खा मसुरा वगैरे बनवलाय. एका साईडला दूध वगैरे गरम केले आणि चपातीला कणिक पण मळल्या आणि देवाला दिवा वगैरे लावायचा आहे. आज ना सकाळी काही भाजी नव्हती बनवली, त्यामुळे आज लवकरच स्वयंपाक बनवलाय. कारण अर्णव कुणाल खेळून आलीत ना लगेच जेवायला मागतायत. दूध पण गरम करते. तर अशा प्रकारे आजचं माझं दिवसभराचं रुटीन होतं. आणि माझं बेडशीटपासून बनवलेली पायपुसणी वगैरे तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुमच्याकडे पण खराब बेडशीट झाला असेल तर त्याच्यापासून तुम्ही अशा प्रकारे पायपुसणी वगैरे बनवू शकता घरच्या घरी. आणि रप पण टप कसे पण धुवा, काही पण कसे पण यूज करा, खूप छान. कारण आपण जेवढ्या शिलाई मारल ना तेवढे ते आपलं पायपुसणी वगैरे आहे ते जास्त दिवस टिकते. तर मी पण थोडासा प्रयत्न केलाय आणि बनवलंय, खूप छान वाटतंय मला पण. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण ह्याच्यानंतर मला कुणालचा अर्णवचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण दोघांच्या एक्झाम चालू आहेत. तर मी आता थोडाफार अभ्यास घेईन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.